दिलं मी तिथं देते. ओके, पण आपण सगळ्यांनी आपलं एकमेकींचं इंट्रोडक्शन देण्यापेक्षा आता तुमची वेळ आहे की स्टेजवर येऊन बोलायचं आहे आणि तुम्हाला बोललंच पाहिजे, कॉन्फिडन्स वाढवायचं आहे, सगळ्यांनी यायचंच आहे. ओके, आज आम्ही बोलतोय या इथे, पण पुढच्या वर्षी दुसऱ्या दोन नवीन पाहिजेत. ओके, चलो. सो सगळ्यात आधी येईल आमची सुपर. <laughs>
सर्वांना माझा नमस्कार. सर्वात पहिलं मी माझी ओळख करून देते. माझ्या मैत्रिणीला तर माझी ओळख माहितीच आहे, पण आलेले मान्यवर बी माझी ओळख जाणून घेतील. माझं नाव सुप्रिया बाळासाहेब नरवडे. मी अहमदनगरवरून आले. मी एका फौजीची बायको आहे. मला दोन मुलं आहेत. माझा मोठा मुलगा बारा वर्षाचा, तो सातवीला आहे आणि छोटा मुलगा चौथीला, तो नऊ वर्षाचा आहे. माझं लग्न खूप कमी वयात झालं, कारण माझ्या मिस्टरांचा स्वभाव माझ्या मम्मी पप्पांना खूप आवडायचा, खूप म्हणजे खूप, म्हणून माझं लग्न त्यांनी लवकर केलं. मी खूप धाडशी, गुणी मुलगी, सर्व गोष्टी माझ्यामध्ये होत्या, पण त्यांचा स्वभाव आणि त्यांचं वळण पाहून माझं लग्न लवकर करण्यात आलं. पण त्यांच्याबरोबर लग्न करून मी खूप खूप आनंदी होते. मी आज हे इथे का सांगते, कारण हा हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, ते माझ्यासाठी अमर आहे, म्हणून मी आज हे इथे सांगते. माझ्या फौजीने सतरा वर्ष देशाची सेवा केली. आम्हाला त्यांनी सोबत कायम ठेवलं, मला कशाचीच कमी त्यांनी जाणून दिली नाही आणि आम्ही कायम सोबत राहिलो. सतरा वर्ष झाल्यानंतर आम्ही रिटायर आलो. रिटायर आल्यानंतर फक्त चार महिने सोबत राहिलो आणि ते आम्हाला सोडून गेले. पण त्यांचं प्रेम इतकं खरं आणि निस्वार्थी आहे की ते आजही माझ्या हृदयात कायम अमर आहे आणि कायमस्वरूपी राहणार. तर आज हळदी कुंकवाच्या निमित्तानं मी माझ्या फौजीसाठी एक शायरी बोलणार आहे. ते माझ्यासाठी अमर आहेत, तर नक्कीच त्यांच्यापर्यंत ही शायरी जाईल. आप पास है या दूर है, आप पास है या दूर है, इस मांग का सिंदूर है. आप पास है या दूर है, इस मांग का सिंदूर है. सांसों का ये नाता कभी तोड़ा नहीं जाए, क्योंकि है मेरे सांसों में मेरे पिया, क्योंकि है मेरे सांसों में मेरे पिया. जसं की हा हळदी कुंकाचा आमचा दुसरा कार्यक्रम. पहिला कार्यक्रम आम्ही औरंगाबादला सेहा औरंगाबादला सेहा स्नेहाकडे केलता. सॉरी हा, बोलताना थोडं प्रॉब्लेम येत आहे. खूप आनंदाने आम्ही हा कार्यक्रम करत आहे, कारण हे कार्यक्रम करून आम्हाला खूप हिंमत मिळते, एकामेकींना भेटून खूप प्रोत्साहन मिळते. जेव्हा आम्हाला एकामेकींना भेटायचं असतं, आम्ही खूप खूप आनंदाने सगळी तयारी करतो. जसं की हा खूप मोठा सण येणार आहे आणि आम्ही या सणाची तयारी करतो. तर आपण हा कार्यक्रम दरवर्षी करत राहू आणि तुम्ही सर्व ह्या कार्यक्रमाला नक्कीच उपस्थित राहता.
आता माझ्या मैत्रिणींसाठी मी एक शायरी बोलते. जिंदगी का मतलब आप सब दोस्तों ने बता दिया, जिंदगी का मतलब आप सब दोस्तों ने बता दिया, हर गम हंसकर सहना आप सब दोस्तों ने बता दिया, हर गम हंसकर सहना आप सब दोस्तों ने बता दिया, आप सभी दोस्तों ने बहुत कुछ सिखा दिया, आप सभी दोस्तों ने बहुत कुछ सिखा दिया, मेरी खामोश दुनिया को जीना सिखा दिया, मेरी खामोश दुनिया को जीना सिखा दिया. आम्ही सर्व आमच्या मुलांसाठी कायम संघर्ष करत राहणार, कारण आम्ही खुश तर आमचे मुलं खुश, आणि आम्हाला खुश राहण्यासाठी आम्हाला आधी हिंमत गरजेची आहे. त्यामुळे आम्ही आमच्यामध्ये खूप हिंमत आणि खूप साहस भरतो ह्या ग्रुपमुळे. ह्या ग्रुपची साथ आहे म्हणून आज आम्ही इथे आहे इथे आहोत. स्वप्ना, तू खूप छान कार्यक्रमाची तयारी केली, त्याबद्दल तुझे आणि आईंचे खूप खूप आभार, कारण आईंची साथ आहे म्हणून स्वप्नाला खूप हिंमत मिळते. सर्व मैत्रिणी एका ठिकाणी जमल्या, ह्या कार्यक्रमाला चार चांद लावले, कारण आपला हेतूच समाजामुळे समाजापुढे एक पाऊल पुढे आहे आणि कायमच एक पाऊल पुढे राहणार. आणि आलेले मान्यवर आमच्यासाठी वेळ काढून आले, त्याबद्दल तुमचे सर्वांचेही मनापासून आभार. मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
मला एक मुलगा आहे. मी financial as a sales executive म्हणून काम करते. Thank you.
Hello, सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव स्नेहा शैलेश मारबते. मी नागपूरहून आले आहे. मला बारा वर्षाची मुलगी आहे आणि मी प्रायव्हेट हॉस्पिटलला इन्शुरन्स डिपार्टमेंटला काम करते. Thank you.
माझं नाव सुरेखा सुधीर कमळगावकर. मी घरीच असते. Thank you. लेकरं दोन आहेत.
जाधव, डोंबिवलीला असते. मला एकोणीस वर्षाचा मुलगा आहे. मी घरीच असते.
मी स्वाती निलेश हलगरकर फ्रॉम बिदर. माझं एम फार्मसी झाले आणि मी as a prin incharge principal pharmacy कॉलेजमध्ये जॉब करते आणि मला दोन मुलं आहेत. Okay, thank you and happy Makar Sankranti. आणि तिळगुळ खा आणि ग्रुपमध्ये असंच गोड गोड बोलत जा आणि आपली सुखदुःख शेअर करत जा आणि असंच मोठ्या प्रमाणात गेट टुगेदरला या मकर संक्रांतीला सगळ्या कजनला भेटत जा सगळीजणी. ओके.
मी स्नेहा विजय बिल्लारी, मी संभाजीनगरवरून आली आहे. मला एक नऊ वर्षाचा मुलगा आहे आणि मी ब्युटिशियन म्हणून काम करते.
होते शिर्डीहून आले. मला एक सात वर्षाचा मुलगा आणि दोन वर्षाचा मुलगा आहे. मी नगरपालिकेत जॉब करते.
नमस्कार, मी सोनाली माधव गायकवाड. मला एवढंच सांगायचं, मी जास्त नाही बोलू शकत. आपल्यासमोर ज्या तीन प्रतिमा ठेवल्यात, जिजामाता, अहिल्याबाई होळकर आणि सावित्रीबाई फुले, फक्त त्यांच्यातला थोडासा जरी आपण म्हणजे आपलं धीट करण्याचं हे केलं, मला बोलता नाही येत. मला एवढंच सांगायचं फक्त की आपल्यावर आलेली वेळ ही समाज बदलण्यासाठीच आली असा विचार करा. आणि प्रत्येकानं कुंकू लावू देत नाहीत, जोडवे घालू देत नाहीत, मंगळसूत्र घालू देत नाहीत, घाला, काय होतंय बघू आपण. कारण गेल्या वर्षी ज्यावेळेस मी हळदी कुंकवाला आले होते त्यावेळेस मी सुप्रियाला म्हणजे ग्रुपमधल्या प्रत्येक मुलीला शंभर व्हिडिओ डिलीट करायला लावले, का तर कोणी बघल, मला नको, मला भीती वाटते. पण आज मी सगळ्या गल्लीत गावात सांगून आले की मी हळदी कुंकवाला जाते. तसं तुम्ही पण हिंमत करा, तुम्ही पण एक पाऊल पुढे टाका.
मनीषा सचिन चौधरी, चंद्रपूरवरून आली आहे. मला साडेपाच वर्षाचा मुलगा आहे. मी एम एस सी बीमध्ये दहा दिवस करते. मिस्टरांच्या बद्दल अनुपम पवार.
आमची सगळ्यात strong मदर आम्ही तिलाच म्हणू शकतो, शारदा.
नमस्कार, मी शारदा बंडू जाधव, संभाजीनगरवरून आले. मला चौदा वर्षाचा मुलगा आणि सात वर्षाची मुलगी. मी शिवणकाम करून घर सांभाळते.
मी निरंजना जितेंद्र दोडके. मला दोन मुली आहेत. मी एम एस सी बीमध्ये दहा दिवस करते.
नमस्कार, मी प्रगती विश्वास गंडलेवार. मी चंद्रपूर जिल्ह्यातून आलेली आहे. मला नऊ वर्षाची मुलगी आहे विदिशा आणि मी प्रायव्हेट जॉब करते as a accountant. Thank you.
Doctor Tejashri Gajanan Solanke आणि मी परळीतल्या एका छोट्याशा गावातनं आहे आणि माझे हजबंड पण फौजी होते आणि when he passed away I was seven months pregnant, म्हणजे मी सेवन मंथ प्रेग्नंट होते तेव्हा आणि आता मला तीन वर्षाची मुलगी आहे.
मी सोनाली सिद्धार्थ सातपुते. मला एक चार वर्षाची मुलगी आहे आणि आमचं लव्ह मॅरेज होतं. दहा वर्ष वेट केला, घरचे विरोध होते तरी आम्ही लग्न केलं. एक वर्ष तर म्हणजे चा तीन चार महिने पण राहिले नाहीत सोबत आम्ही. मला एक मुलगी राहिली.
नाही आपल्याला.
मी प्रमिला मस्के, मी संभाजीनगरमधून आले. मला एक मुलगा आणि मुलगी आहे आणि मी ग्रुपमध्ये आले तेव्हापासून खूप.
मी अश्विनी सूरज नागोसे, मी चंद्रपूरहून आली. मी सासू सासऱ्यासोबत शेती करते.
या आधारित गाणं.
मी हॉटेल चालवते आणि माझ्या दोन मुलांना सांभाळते.
अश्रू आले डोळ्यामध्ये. माझं नेहमी म्हणणं असते आणि मी स्वतः ते तसंच करते. रडायला कोणाला नाही येत, तो भावना सर्वांना आहे.
रड जेव्हा येते तेव्हा एकट्याच जाते, खूप रड रड रडते, खूप रडून घेते. कोणासमोर पण कधीही डोळ्यात मी अश्रू आणत नाही, कारण एखाद्या समोर आपण रडलो तो आपल्याबरोबर दोन अश्रू टाकतोही, पण जिथून आपण वळलो तिथे काय यांचं नेहमीचंच आहे म्हणते, झालं ना आता वर्ष झालं, दोन वर्ष झालं, काय तेच ते तेच ते लावून ठेवलं आहे, अशा शब्दामध्ये आपल्या मागे बोलतात. म्हणून कधीच कुणासमोर कमजोर आपण स्वतःला दाखवायचंही नाही, रडायचं नाही. मंदिरात जायचं, मी नेहमी सोमवारी दर सोमवारी मंदिरात जाते, जीवात येते तितकं रडून घेते देवासमोर, तिथून उठते, स्वतःला सांगते झालं आता रडून, आजचं संपलं नाटक आपलं, आता आपल्याला आठवड्याभरासाठी पुन्हा एकदा तयार व्हायचं आहे. कारण दिवसाचे जे चोवीस तास त्यामधले आपण आता माझं तर तुम्हाला जर माझा परिचय द्यायचं झालं, मी दिलंच नाही. मी युक्ती निलेश चव्हाण, मी बेलोना हायस्कूल बेलोना येथे सहाय्यक शिक्षिका म्हणून आहे. माझंसुद्धा लव्ह मॅरेजच होतं आणि माझे पती, सगळ्यांनाच आपल्या आपल्या पतींना सग अभिमान आहे, मला याबद्दल अभिमान आहे की माझ्या नवऱ्याने कधीही मला कोणत्याही बाबतीत मागं पाय माझा ओढला नाही. आजही मी बोलते, द धमक आहे माझ्यात बोलण्याची, त्याही वेळेला मला नेहमी युक्ती तू सामोर जा, तू सगळं सांभाळू शकते, मी असो नसो, त्यांचे नेहमी शब्द असायचे, माहीत नाही का असायचे ते मला नाही माहीत, मी असो नसो तू आपलं सगळं सांभाळू शकते म्हणे, तू सगळं करू शकते, मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. आणि त्यांची तेच विश्वासाचे बोल आज मला आठवतात, हो मी करू शकते. आपल्या जीवनामध्ये त्या माणसाची जागा कधीच कोणीच भरू शकणार नाही, तसं प्रेम आपल्याला कुठूनच मिळणार नाही. पण तिथे सुद्धा पण आहे, पण तेच घेऊन चालणंही नाही, कारण तेच घेऊन जर आपण नेहमी चालत असलो तर समोरची वाट आपण बघू शकत नाही. आपल्यावर भरपूर जबाबदारी आहेत, आपलं जीवन हे आता आपलं राहिलेलंच नाही. नेहमी मी स्वतःला हेच समज समजून घेते, माझं जीवन आता हे फक्त माझं नाही आहे, माझ्यावर असलेल्या माझ्या जे जे दोन जबाबदाऱ्या, मला दोन मुलं आहेत, एक दहावीला आहे आणि एक सहावीला आहे. माझे मुलं इतके हुश म्हणजे हुशार नाही म्हणू शकत, मोठा मुलगा अभ्यासात ॲव्हरेज आहे, छोटा खूप हुशार आहे. पण सामाजिक कार्यामध्ये माझे दोन मुलं आज घरी आहे. माझी बहीण होती रात्रभर, पण तरीसुद्धा मम्मा तुझा आम्ही सांभाळून घेऊ, आम्ही सगळं करून घेऊ. मी कधी कधी माझ्या जॉबमुळे मी शेतीसुद्धा बघते, शेतीसुद्धा मलाच बघावं लागते, मला शाळाही सांभाळावं लागते, मला लेकरांचंही बघावं लागते, मला बाकी सोशलही सांभाळावं लागते, पण नेहमी मुलांची साथ असते मला. मला पूर्ण विश्वास होतो, माझी मुलं घरी आहेत ना, सगळे सांभाळून घेते. माझी इलेक्शन ड्युटी होती त्या दिवशीचं सांगते मी तुम्हाला की रात्री साडेबारा वाजले मला तिथे पूर्ण सामान जमा करायला आणि घरी यायला. घरी आता त्यावेळेला वेळ अशी आली की आ-, माझी आई माझ्यासोबत असते, पण त्यावेळेला आईसुद्धा नव्हती, ती गावाला होती, मुलं दोघंच होते काटोलला. रात्री साडेबारा वाजले, कसं करू आता, मुलांना काय खाऊ घालू. माझ्या मुलांनी खिचडी बनवली, माझ्या मुलांनी टमाट्याची चटणी बनवली. मी घरी गेली, आई तर मला हाती ताट दिलं मुलांनी. आपल्याला मुलांना असं सक्षम बनवायचं आहे, हे केव्हा बनवू आपण? आपण जर रडत बसलो तर मुलांना कधीच आपण असं बनवू शकणार नाही. पण त्यांना आपल्याला जर बिनधास्त जगवायचं आहे, त्यांना चांगल्या प्रकारे जगवायचं आहे, तर रडणं आपल्याला थांबवावं लागेल कुठेतरी. भावना आहेत त्या येणारच वर, त्या कधीच संपणार नाही मरेपर्यंत.
पण आपल्याला त्या कुठेतरी आतमध्ये लपवून ठेवायच्या आहे. तर असो, मी आता आमच्या प्रमुख
फार्मसी झालं आहे आणि क्लिनिकल रिसर्चचा माझा डिप्लोमा पण झाला आहे. मी आता सध्या मेडिकल डेटा एक्स्ट्रॅक्ट एक्स्ट्रॅक्टर म्हणून जॉब करते. Thank you.